बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ. येवला तालुक्यातील श्री महाकाली, श्री महालक्ष्मी, श्री महासरस्वती असे त्रिगुणात्मक रूप असलेली जगदंबा मातेचा नवरात्र उत्सवाला प्रारंभ झाला असून मंदिरात नवरात्री उत्सवानिमित्त मंदिरापुढे रमेशगिरी महाराज, मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते घटस्थापना करण्यात येऊन महापूजा आरती करण्यात आली. घटस्थापनेच्या दिवशी पहिल्या माळेलाच सकाळपासूनच जगदंबा मातेच्या दर्शनाकरता भाविकांची गर्दी बघायला मिळाली. यावेळी मंत्री छगन भुजबळांनी देखील जगदंबा मातेचे दर्शन घेतले.
काय आपण मागतो? सगळ्यांना आनंदात ठेवा, सुखी ठेवा. जी काही संकट राज्यावरची, देशावरची आहे ती दूर करण्यासाठी जे आहे सगळ्यांना शक्ती द्या, युक्ती द्या, बुद्धी द्या. आणि विशेषतः येवला, नाशिक ही जी आहेत ही पवित्र स्थानं आहे आणि या ठिकाणी जे आहे काही चुकीच्या गोष्टी घडू नयेत यासाठी सगळ्यांना बुद्धी द्या. पावसाळ्यामुळे जे आहे अनेक ठिकाणी खूप आमच्या शेतकरी बांधवांना त्रास झालेला आहे, प्रचंड नुकसान झालेलं आहे. त्याच्यामधून सावरण्याची त्यांना शक्ती द्या. काही ना काही कारणामुळे आमचे काही गरीब बांधव जे आहेत आत्महत्या करताय, त्यापासून त्यांना प्रवृत्त करा, धीर द्या आणि असे काही दुःखद प्रसंग येणार नाहीत यासाठी तुम्ही आशीर्वाद द्या, ही मागणी केली आहे.
शारदीय नवरात्राच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या देशभराच्या अनेक राज्यामध्ये आणि शारदीय नवरात्राची परंपरा आहे. असं त्या परंपरेला अनुसरून आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी देवीचे स्थान आहे. त्यापैकी एक कोटमगाव या ठिकाणी महाकाली महासरस्वती महालक्ष्मी असं हे स्थान आहे. आई जगदंबेचं स्थान आहे आणि या आई जगदंबेच्या स्थानाच्या ठिकाणी या कोटमगावच्या आणि या देवस्थानचे अध्यक्ष सर्व विश्वस्त मंडळ यांनी छान अशी व्यवस्थाचं आयोजन नियोजन केलं आहे. त्यांना धन्यवाद. आम्ही या ठिकाणी दरवर्षी आणि या देवस्थानचे अध्यक्ष विश्वस्त मंडळ आम्हाला आमंत्रण देण्याकरता संत जनार्दन स्वामी आश्रम कोपरगाव बेट या ठिकाणी येतात. त्या अनुषंगाने या ठिकाणी आम्ही दरवर्षी प्रमाणे या ठिकाणी आलो आहोत आणि येऊन आता या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे अन्न नागरी मंत्री, पुरवठा मंत्री भुजबळ साहेबही या ठिकाणी येऊन गेलेले आहे आणि त्यांच्याही आणि त्या निधीतून त्यांनी बऱ्याचशा देवस्थानाला विकास विधी निधी दिलेला आहे.
आज शारदीय नवरात्राला सुरुवात झाली आणि आज सकाळपासूनच गर्दी चौक चालू आहे. आज आमची घटस्थापना ही संत श्री रमेशगिरी महाराज आणि भुजबळ साहेब यांच्या हस्ते झाली.
जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज यांचे परमप्रिय शिष्य, कोपरगाव समाधी भेटाचे प्रमुख महंत मठाधिपती आदरणीय पूजनीय वंदनीय प्रातस्मरणीय गुरुवर्य रमेशगिरीजी महाराज यांच्या शुभ हस्ते घटस्थापना होऊन शारदीय नवरात्र उत्सवाला मोठ्या आनंदाने उत्साहाने प्रारंभ झाला. हा शारदीय नवरात्र उत्सव हा शारदीय नवरात्र उत्सव अश्विन शुद्ध प्रतिपदा ते दसरा या कालावधीमध्ये संपन्न होत आहे. म्हणजेच बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये पार पडत आहे. या यात्रेसाठी लाखो भाविक दर्शनासाठी ये जा करत असतात. त्यांचे त्यांची सुखसुविधासाठी किंवा त्यांचं सुलभ दर्शन व्हावं यासाठी ट्रस्टने अनेक उपक्रम हाती घेतलेले आहे. त्यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करीत आहोत. तसेच त्यांच्या सुरक्षेसाठी सी सी टी व्ही आणि पोलीस बंदोबस्त तैनात असतो आणि भाव घटी बसणाऱ्या भाविकांसाठी फराळाची आणि राहण्याची मोफत व्यवस्था केली जाते. तरी भाविकांनी एकदा तरी जगदंबा मातेचा आशीर्वाद प्राप्त घ्यावा, करून घ्यावा आणि दर्शनासाठी यावं, ही ट्रस्टच्या वतीनं नम्र विनंती.
श्री लाकडी घाणा तेल सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण, जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क सुमित गायकवाड, चौऱ्याण्णव एकवीस झिरो नऊ बासष्ट त्रेपन्न.